नमस्कार मैत्रिणींनो, मी Sita Nehare ऍक्टिव्हिटी टीममध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला कुरमुरे आणि दही मिक्सरच्या भांड्यात वाटून रेसिपी दाखवणार आहे. अगदी जबरदस्त रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी पण आहे. नक्कीच पहा कुरमुऱ्यापासून काय बनतंय ते. तर पहा, मी आता कुरमुरे घेतलेले आहेत, 2 वाट्या कुरमुरे घेणार आहे. पाणी घेतलेले आहे खाली आणि पाण्यात त्याला धुवून काढणार आहे. हे 2 वाट्या कुरमुरे आहेत. हे पहा, आता ह्यांना स्वच्छ धुवून असं पाण्यात डुबवून व्यवस्थित काढणार आहे आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पिळून टाकणार आहे. त्यातलं पाणी पिळून असं टाकून द्यायचं मिक्सरच्या भांड्यात. मला ह्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे, बारीक वाटून घ्यायचे, एकदम माहीम पेस्ट बनवून घ्यायची त्याची. तर मी आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. हे काढलेलं आहे. आता मी ह्याला ह्याच्यात टाकणार आहे दही. हे बघ, कुरमुरे आणि दही टाकून अशी रेसिपी बनवणार आहे. तर काय बनते पहा मैत्रिणीनं, अगदी सोपी रेसिपी, खूप सर्वच पौष्टिक रेसिपी म्हणतात ना ती. एकदा वाटून तर पहा तुम्ही, करून तर पहा मैत्रिणीनं. ते बघा, वाटून झालेलं आहे, मस्त वाटलेलं आहे बारीक. आणि हे बघा असंच ओतून घ्यायचं एका भांड्यामध्ये. हे पहा, सर्व पुसून घ्यायचं आणि भांड्यात ओतून घ्यायचं. आता ह्याच्यात मी ना त्याच भांड्यामध्ये मी ओटाणे आहे ना ते टाकणार आहे. हे बघा, वाटाणे घेऊन त्याला पण जाडसर क्रश करून घ्यायचं आहे असा वाटाण्याला. तर आता वाटाण्याचे मी जाडसर जरासा क्रश करते. तर इथे केलेलं आहे बघा जाडसर क्रश, हे पण त्याच्यात टाकायचं. म्हणजे आता त्याच्यात काय काय हेल्दी वस्तू टाकणार आहे पहा तुम्ही, आणि त्याचं काय बनते पहा पुढे. हे सर्व हेल्दी वस्तू आपण मुलं खायला कंटाळतात, काही काही भाज्या खात नाहीत मुलं, तर आपण अशा पद्धतीने पोटात घालवल्या ना मुलांना भाज्या. रेसिपी अगदी नवीन आहे, वेगळी आहे आणि सर्व भाज्या पण पोटात जाणार मुलांच्या, त्याच्यामुळे आवडीने खातील. नक्कीच पहा तुम्ही. तर ह्या कुरमुऱ्यापासून काय बनते, असं कुरमुरं खायला नुसतंच कुरमुरं खायला कंटाळतात, मग तुम्ही कुरमुऱ्यापासून काय बनते पहा. इथे मी गाजर किसून घेतलेलं आहे, तर एक गाजर होतं ते किसलेलं आहे. इथे एक कांदा होता तो चिरून घेतलेला आहे बारीक जरासा. कोथिंबीर होती मुठभर, ती वाटून बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इथे मी लाल मिरच्या, ओल्या लाल मिरच्या त्या चिरून घेतलेल्या आहेत. पहा, आता बऱ्याचशा वस्तू टाकलेल्या आहेत पहा. चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला मस्त. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचे आपल्याला. भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत मी, तर ह्या भाज्या मी मिक्स करून घेणार आहे सर्व. हे पहा, अगदी मस्त मिक्स करून घेते. हे बघा, छान असं घट्ट झालेलं आहे जरा. त्या भाज्या टाकल्या भरपूर ना तर थोडंसं घट्ट वाटतं आता, पहिलं नव्हतं एवढं घट्ट. तर हे पहा, आता त्याच्यात मी थोडंसं पाणी टाकायला हवी आपल्याला, त्याची कन्सिस्टन्सी जरा थोडी अजून हवी. मी याच्यात नाही टाकणार सोडा नाही का इनो नाही का किंवा बेकिंग पावडर नाही, काहीच टाकणार नाही, पण एकदम जाळीदार मस्त बनणार आहे पहा तुम्ही.
अगदी तोंडाला चव आणणारं आणि पोटभरीचा नाश्ता बनणार आहे. इथं तेल, इथं तवा ठेवलेला आहे आपला, साधाच आपला तवा आहे, म्हणजे फॅन तर जुना झालेला आहे भरपूर तो, पण आता मी त्याच्यावर करणार आहे. पहा, त्याच्यावर मी वरती अशी ना असे पोळे काढणार आहे, म्हणजे आपण डोसे कसे काढतो त्याप्रमाणे असे जरासे जाड, जास्त बारीक नाही, पातळ नाही, थोडेसे जाड. मी भाज्या भरपूर गेल्या पाहिजे त्याच्यात ना, म्हणून. हे बघा आता पलटी करायचं. पहा किती सुंदर रंग आलेला आहे, जाळी बी पडलेली आहे त्याला मस्त. तर थोडंसं तेल लावायचं ब्रशनी त्याला, परत पलटी करायची त्याला एकदा. अगदी मऊ लुसलुशीत, अगदी छान कलर आणि सुंदर त्याच्यात भाज्या पण दिसतात आणि रंग पण फार सुंदर आलेला आहे त्या कुरमुऱ्याचा. हे पहा, सोपी पद्धत. ह्याला तुम्ही चटणीबरोबर बी खाऊ शकता किंवा तुम्ही असं जरी खाल्लं ना तरी एवढं टेस्टी लागणार का की सगळं तिखट बिखट सर्व आहे त्याच्यात. आता मी आणि वेळ नाही लागत मैत्रिणींनो, त्याला फटाफट होतं बनवून. जे आपण 2 माणसं 3 माणसं बसली खायला ना तरी आपण फटाफट देऊ शकतो त्यांना, संपत बरे लगेच होतं. जे कुरमुरे कसे हलके असतात ना आणि भाजलेले असतात, त्याच्यामुळे त्याला वेळ नाही लागत शिजायला, लगेच शिजतात. आणि भाज्या पण मी बारीक चिरलेल्या आहे, त्याच्यामुळे लगेच शिजतात त्या भाज्या पण. त्याच्यामुळं खूप हेल्दी आणि पौष्टिक नाश्ता आहे. तुम्हाला हा माझा रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, नवीन चॅनल आहे सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटला माझा हेल्दी नाश्ता कुरमुरे आणि दह्यापासून बनवलेला. आणि त्याला दह्यामुळे आंबटपणा पण आलेला आहे, दह्यामुळे मऊसूदपणा पण येतो ह्या रेसिपीला, म्हणून दही टाकल्यामुळे टेस्ट पण वाढती, म्हणून दही टाकायचं त्याच्यात, दह्यामध्ये वाटायचं. हे बघा फटाफट झाले आपले 2 वाट्या कुरमुरे होते, जास्त नव्हतं, पण किती झालेत बघा. आता थोडंसं राहिलेलं आहे माझ्याकडं, तर मी आता त्याला दुसरं एक बनवून दाखवते तुम्हाला. पहा तुम्ही, तर ही चटणी माझ्याकडं खोबरं, मिरची आणि लसूण, थोडंसं मीठ टाकून आणि थोडीशी कोथिंबीर टाकून वाटलेली आहे. खूप टेस्टी, चिंच पण टाकली आहे थोडीशी त्याच्यात आंबटपणा येण्यासाठी. तर छान असे झाले खूप. बघा किती झालेले आहे त्याचे, भरपूर झालेले आहे. 2-3 माणसं एकदम पोटभरीचे जेवतील, नाश्ता करतील असं झालेलं आहे. आता मी हे तोडून पण दाखवते बघा, अगदी वजनदार मस्त भाज्यांमुळे झालेलं आहे. आणि बघा लगेच तुटलं जाते, मऊसूद एकदम झालेलं आहे. आणि टेस्ट तर विचारू नका, तुम्ही खाल्ल्यावरच कळेल तुम्हाला काय टेस्ट आहे ती. तर मी खाऊन पण दाखवते जरासं, मला राहावानी झाले मग थोडंसं खाणार आहे मी. पहा तुम्ही, असं चटणीबरोबर बुडवायचं आणि खायचं, खूप टेस्ट छान लागती, खूप मस्त.
अफलातून झालेले आहेत.
अजून पण घेते आता एकदा, का की खूपच मस्त लागते ते, खूपच छान लागते.
राहत नाही मला.
आणि माझ्या म्हणजे घरातल्या माणसांना हे आवडतं.
चटणी पण झालेली आहे.
मेन गोष्ट मी बऱ्याच वेळा केलेली आहे, त्याच्यामुळं हे आवडतं सर्वांना. आम्ही करतेच 8 दिवसातनं 15 दिवसातनं कधीतरी होतंच आमचं हे. आता दुसरं एक दाखवते तुम्हाला, थोडंसं पीठ राहिलं त्याच्यावर दाखवते. हे असं घ्यायचं एक, मुलांना आवड पाहिजे ना, मुलांना आवडलं पाहिजे आणखीन. तर भाज्या आहे त्यांना माहीत पडते भाज्या आहे, पण आता त्याच्यावर आणखीन काय, तर हे पहा आता मी हे एक टाकलेलं आहे ना, तर आता ह्याला जरासं तेल सोडायचं का की सुकलं होतं भात तवा, तर पलटी करायचं आणि ह्याच्यावर चीज टाकायचं, चीजची स्लॅक्स द्यायची टाकून अशी, आणि त्याच्यावर बघा एक बाजूनी भाजलं का वरच्या बाजूनी चीज द्यायची टाकून. आणि आता मी दुसरा आपलं बनवलेला आहे ना तो वरून ठेवते. आता दाखवते तुम्हाला, त्याच्यावरून बनवलेलं आहे ना ते ठेवून द्यायचं. आता हे चीज पण पागळायला लागलेलं आहे, सगळं वितळून जातं चीज त्याच्यात. आता हे बनवलेलं आहे ना तो ठेवते बघा तुम्ही, आता जरा थोडा वेळ थांबा. हे बघा, तर हे जरा झाले हलकं ना, आता ठेवते. तर तो बनवलेला आपण पहिल्यावाला बनवलेला आहे ना तो चीज फार पातळ झालेला आहे आणि त्याच्यावर ठेवून द्यायचं आणि ह्याला आता दाबून पलटी करून टाकायचं. हे बघा मस्त खरपूस भाजलेला आहे खालचून पण वरून पण, अगदी मस्त. हे चीज सगळं वितळून जाईल आणि चीज म्हटलं का मुलांना भरपूर आवडतं, म्हणून अशा पद्धतीने बी तुम्ही करू शकता मुलांच्या आवडीचं आणखीन काहीतरी वेगळं. तर नक्कीच पहा तुम्ही ह्या रेसिपी आणि खरंच बनवा एकदा. नाश्ता खूप हेल्दी नाश्ता म्हणतात ना तसा नाश्ता आहे. तर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा कसा वाटला माझा नाश्ता, आहे का नाही चविष्ट आहे का नाही, पटकन होणारा आहे, जास्त वेळ पण नाही खात, अगदी सहज होणारा आणि सोप्या पद्धतीत, सामग्री पण भरपूर कमी लागते. हे बघा झालेलं आहे. आता हे मी ना आता काढून घेते बाजूला आणि तुम्हाला कापून पण दाखवते आपलं पिझ्झासारखं. तर हे पहा याच्यावर ठेवते आणि हे आता कापून दाखवते बघा, अगदी मस्त झालेलं आहे. आणि हे मुलांना भरपूर आवडतं कारण त्याच्यात चीज आहे ना. हे बघ, आहा हा, मस्त एकदम चीज सर्व वितळलेले आहे, सर्व वितळलेलं चीज आहे बघा, गरम आहे अजून आणि छान भाजलेले पण आहे. मस्त चीज उतळून उतळून गेलेलं आहे त्याच्यामधलं. तर हे मुलांना भरपूर आवडतं, खूप खातात मुलं हे असे तुकडे करून दिल्यावर. माझी रेसिपी कशी वाटली ते पण सांगा.
दिसते का नाही छान एकदम टामटीम, मस्त वाटते का नाही? तर ते मला आता मसाल्याविषयी सांगते. तर तुम्हाला आता मसाल्याविषयी सांगते मी. तर बऱ्याच मैत्रिणींचे मला फोन यायचे सारखे आणि सारखे मेसेज यायचे, कमेंटमध्ये मग पाठवायचे का ताई तुम्ही कुठला मसाला वापरता आम्हाला सांगा ना, द्या ना आम्हाला, असला तर कुठून घेता ते सांगा ना. तर ह्यावेळेस मी मसाले केलेले आहेत, म्हणजे बऱ्याच दिवस झाले आता मी मसाले करतेच आहेत. भरपूर लोकांच्या ऑर्डर असतात आणि मी देत असते ऑर्डर आता हे मसाले. तर हे मसाले गावाकडे बनवलेले आहेत, बिना केमिकलचे मसाले. 18 ते 20 गरम मसाले वापरलेले आहेत त्याच्यामध्ये. आज चुलीवर भाजलेले मसाले आहेत. हे आमच्याच शेतातले बऱ्याचशा वस्तू आहेत, त्याच्यामुळे बिना केमिकलच्या, केमिकल बिलकुल नाही त्याच्या, शेणखतावर सगळ्या पिकलेल्या, सेंद्रिय म्हणतात ना ते आहे. आणि तुम्हाला घ्यायचे असले तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता तुम्ही. इथे वरती नंबर आहे पहा, तुम्हाला दिसत असेल, ते नंबर घेऊ शकता. हे मसाले चुलीचा खमंगपणा खूप आहे त्याच्यात, आपण भाजल्यामुळं, आणि सर्व भाजून सर्व केलेले आहेत आणि डंकावर कुटलेले आहेत. वेगवेगळ्या तऱ्हेच्या मिरच्या वापरलेल्या आहेत.